पैसे छापण्यासाठी नेमकं किती खर्च येत असेल असा तुम्ही कधी विचार केलाय का? ज्या पैशासाठी आज प्रत्येकजण धडपड करतोय त्या पैशाला छापण्यासाठी नेमकं किती खर्च येतो हे आपण आज पाहणार आहोत. भारतात भारतीय रिझर्व्ह बँक पैसे छापते. काही वर्षापूर्वी आर टी आयच्या माहितीनुसार दहा रुपयांची नोट छापण्यासाठी शहाण्णव पैसे खर्च येतो. पन्नास रुपयांची नोट छापण्यासाठी एक रुपया तेरा पैसे खर्च येतो. शंभर रुपयांची नोट छापण्यासाठी एक रुपया सत्याहत्तर पैसे खर्च येतो. पाचशे रुपयांची नोट छापण्यासाठी दोन रुपये एकोणतीस पैसे खर्च येतो. पण नाण्यांचे काय? नाण्यांना बनवण्यासाठी आणखीन खर्च येतो, कारण हे धातूचे बनतात. एक रुपयाच्या नाण्याला बनवण्यासाठी एक रुपया अकरा पैसे खर्च येतो, म्हणजे त्याच्या मूळ किमतीपेक्षाही त्याला जास्त खर्च येतोय. पाच रुपयांच्या नाण्याला बनवण्यासाठी तीन रुपये एकोणसत्तर पैसे खर्च येतो व दहा रुपयांचे नाणे बनवण्यासाठी पाच रुपये चोपन्न पैसे खर्च येतो. आता तुम्ही म्हणाल, जर नाण्यांना बनवण्यासाठी इतका खर्च येतो तर आर बी आय नोटाच का नाही बनवत? याचं कारण म्हणजे आज बनवलेले नाणे आजपासून शंभर वर्षांनी पण वापरू शकतो, पण जर आज छापलेल्या नोटा सततच्या वापराने काही काळानंतर जिरजिऱ्या होतात व फाटतात. त्यामुळे आर बी आय नोटांबरोबरच नाणेसुद्धा बनवते. तर मित्रांनो, तुमच्याकडून कधी नोट फाटली आहे का नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.